प्रश्न, नॉर्मल डिलिव्हरी नंतर शारीरिक क्रियेसाठी कोणती पोझिशन सर्वोत्तम आहे? उत्तर, तर चमच्याने किंवा बाजूला झोपण्याच्या पोझिशन्स. प्रश्न, सिझेरियन सेक्शन नंतर किती वेळात शारीरिक क्रिया करावी? उत्तर, सुमारे सहा आठवडे नंतर. प्रश्न, दररोज शारीरिक क्रिया केल्याने शुक्राणूंची संख्या कमी होऊ शकते का? उत्तर, अनेक वेळा केल्याने प्रत्येक स्खलनात शुक्राणूंची संख्या कमी होते. प्रश्न, कोणते दिवस शारीरिक क्रियेसाठी शंभर टक्के सुरक्षित आहेत? उत्तर, पहिले सात ते दहा दिवस आणि मानक चक्रातील ओव्ह्युलेशन नंतरचे दिवस. प्रश्न, पहिल्याच प्रयत्नात बाईला गर्भवती कसे करावे? उत्तर, ओव्ह्युलेशन पूर्वी संबंध करणे. प्रश्न, मुलगी होण्यासाठी कोणती पोझिशन सर्वोत्तम आहे? उत्तर, मिशनरी पोझिशनचा अवलंब करावा. प्रश्न, मुलगा होण्यासाठी कोणती पोझिशन सर्वोत्तम आहे? उत्तर, डॉगी स्टाईलने करावा. प्रश्न, शारीरिक संबंधानंतर गर्भवती होण्याचा सर्वात जलद मार्ग कोणता? उत्तर, केल्यानंतर काही मिनिटे झोपा आणि आराम करा. प्रश्न, सिझेरियन नंतर कोणती पोझिशन सुरक्षित आहे? उत्तर, सुरुवातीला चमचा हा तुमचा सर्वोत्तम पर्याय असू शकतो. प्रश्न, एखाद्या पुरुषाने आपल्या गर्भवती पत्नीसोबत झोपणे कधी थांबवावे?
उत्तर, गर्भधारणेच्या शेवटच्या आठवड्यात. प्रश्न, स्त्रीच्या शरीरात शुक्राणू किती काळ राहतात? उत्तर, तीन ते पाच दिवस. प्रश्न, माझे शुक्राणू ठीक आहेत की नाही हे मी कसे तपासू? उत्तर, वीर्य विश्लेषण चाचणी. धन्यवाद मित्रांनो.